दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक मुलगा आपल्या शाळेच्या स्टडी टूरसाठी कुठेतरी बाहेर चाललेला असतो आणि मग त्याचे वडील निघताना त्याच्या खिशामध्ये काहीतरी सुट्टे पैसे ठेवायला देतात आणि त्याला सांगतात की गाडीत बसल्यानंतर पटकन तुला काय घेऊशी वाटलं तर ह्या सुट्ट्या पैशामधून घे. आणि नंतर एक पाकिट त्याला देतात आणि त्याच्यामध्ये काही पैसे ते टाकतात आणि सांगतात की हे पाकिट आता तुझ्या बॅगमध्ये ठेव, म्हणजे त्या ठिकाणी गेल्यानंतर असं तुला काही वाटलं की विकत घ्यायचं तर तू घेऊ शकतो. त्या मुलाने ते पाकिट घेतलं तर त्याला खूप हलकं वाटलं ते, तरी त्याने ते बॅगमध्ये पाकिट ठेवून दिलं. आणि नंतर त्या ठिकाणी फिरत असताना त्याला असं वाटलं की मी काहीतरी घ्यावं, पण त्याची इच्छा अशी होत नव्हती, कारण त्याला असं वाटलं की जे पाकिट आहे ते वडिलांनी खूप मला हलकं पाकिट दिलेलं आहे, वजनदार वाटत नाही, याचा अर्थ त्याच्यामध्ये पैसे कमी असतील. आणि शेवटी त्यांनी काही घेतलं नाही. आणि ज्यावेळेस तो परत रिटर्न येताना गाडीमध्ये बसला त्यावेळेस त्यांनी ते पाकिट उघडलं, बघितलं तर त्याच्यामध्ये पैसे व्यवस्थित वडिलांनी दिले होते, पण एवढंच होतं की त्यांनी ते बंदे पैसे दिले होते, 500-500च्या नोटा होत्या आणि पैसे जास्त होते, पण ते वजनाने ते हलके होते कारण ते बंधे पैसे होते. परंतु आता काही उपयोग नव्हता, तो मुलगा परत निघून आला. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं, देवाने आम्हाला बरेच आशीर्वाद दिलेले आहेत, परंतु आम्ही त्याचा उपयोग आमच्या जीवनामध्ये करत नाही. आम्ही ते बघण्याचाही प्रयत्न करत नाही की देवाने आम्हाला काय दिलेलं आहे, काय आशीर्वाद दिलेला आहे. फक्त ही पैसा ही महत्त्वाची गोष्ट नाही, तर त्यांनी अनेक दुसरे आशीर्वाद आम्हाला दिलेले आहेत. आणि बघा, दुसरे करिंथकरास पत्र ह्याच्यामध्ये पाऊल काय म्हणतो बघा, सेकंड करिंथियन्समध्ये पाऊल असं म्हणतो की तुमच्या जीवनामध्ये परमेश्वराने असं इतके दिलेलं आहे की आम्ही तसं वाटेल तसं वापर त्याचा करावा ह्यासाठी त्यांनी दिलेलं नाही आहे, परंतु आम्हाला देव असं कधी देत नाही, वाटेल तसं देत नाही, पण देवाने त्याचं कार्य करण्यासाठी आम्हाला हवं ते दिलेलं आहे. अनेक कृपादाने त्यांनी आम्हाला दिलेले आहेत आणि त्यात सर्वात महत्त्वाची म्हणजे त्याची कृपा आम्हाला पुरवलेली आहे. या सर्व गोष्टी त्यांनी आम्हाला भरपूर प्रमाणात दिलेलं आहे. आणि कुठलंही कार्य असो आमचं, जे आम्ही काम करतो, देव आमच्या त्या सर्व गरजा पुरवत असतो. आणि जे आम्हाला देवाने दिलेलं आहे, जे आमच्याकडे भरपूर आहे, मग ते ज्ञान असो, पैसा असो, इतर काही कलागुण असोत, आम्ही इतरांसाठी त्याचा वापर केला पाहिजे.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास दुसरे पत्र ह्याचा 9वा अध्याय आणि 8वं वचन, Second Corinthians chapter 9 and verse 8. सर्व प्रकारची कृपा तुम्हावर विपुल होऊ देण्यास देव शक्तिमान आहे, यासाठी की तुम्हास सर्व गोष्टीत सगळा पुरवठा नेहमी होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी तुम्हाजवळ सर्व काही विपुल व्हावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.